नमस्कार STC family, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा पुढचा भाग आला आहे, तर सगळ्यात आधी लाईक करून घ्या. झालं? Thank you. गेले काही दिवस एपिसोड्स टाकता आले नाहीत, त्याबद्दल प्रथमतः सॉरी. तुम्ही ज्या आतुरतेने पुढच्या भागाची वाट पाहता ते पाहून तुमचं या सिरीजवरचं प्रेम मला दिसून येतं. गणपती कथा विशेष व्हिडिओ सिरीज पाहताय ना? पाहायला विसरू नका. या सिरीजच्या प्लेलिस्टची लिंक एपिसोडच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचे अपडेट्स येतील. तुमच्या मित्रमंडळी, फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुपवर आपल्या या सुंदर लव्ह स्टोरीची लिंक टाकायला विसरू नका. कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. सादर करीत आहोत कथेचा 70वा भाग, मीत मायाची सिंगापूरमधली भटकंती. समुद्राच्या जवळ असणं, समुद्राचा गार वारा अंगावर घेत एक्सरसाइज करणं हा मीत आणि मायासाठी एक नवीन आणि ताजा अनुभव होता. दोघांनी एकत्र काही व्यायाम प्रकार केले. दोघं थोडा वेळ समुद्राकडे पाहत एकत्र उभे राहिले. मीतने आधारासाठी मायाच्या खांद्यावर हात ठेवला. वाऱ्याची झुळूक येत होती आणि त्या क्षणी त्यांच्यासाठी जगात फक्त ते दोघं आणि समोर पसरलेला निळाशार समुद्र होता. थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी दोघं समुद्राच्या किनाऱ्यावर एका छोट्या खडकावर बसले. लहरींचा मंद आवाज, शांत आणि ताजं वातावरण आणि एकमेकांच्या साथीने त्यांनी थोडा वेळ शांततेत घालवला. तू आयुष्यातले सर्वात सुंदर क्षण मला the less, माया सौम्य आवाजात म्हणाली. माझ्यासाठी देखील हे खूप सुंदर क्षण आहेत. मला आठवत नाही इतका आनंदी मी आधी कधी होतो, मीत देखील तिला म्हणाला. इतक्यात मीतचा मोबाईल वाजू लागला. त्याने मोबाईल हातात घेतला. केविनचा कॉल येत होता. Hello sir, good morning. Call उचलल्यानंतर केविन म्हणाला. मॉर्निंग केविन, मीतने त्याला ग्रीट केलं.
मार्क सरांनी आज तुमच्यासाठी सिंगापूरमधलं पर्यटन स्थळ दाखवायची अरेंजमेंट केली आहे, केविन बोलला. आज पूर्ण दिवस ते दोघे सिंगापूरमधले पर्यटन स्थळे पाहणार होते. मीतसोबत एक्सरसाइज करून मायाला छान वाटत होतं. त्या क्षणात तिला जाणवलं की मीत फक्त तिचा एक्सरसाइज पार्टनर नाही, तर तिची प्रेरणाही आहे. त्याच्यासोबतचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण तिला काहीतरी नवीन शिकवत होता. दोघे घरी आले. घरी आल्यावर मीत सरळ बेडरूममध्ये गेला आणि बेडवर पडला. मीत, आता आळस करू नकोस, चल पटापट आवरून घे, माया त्याच्या पाठोपाठ बेडरूममध्ये शिरत म्हणाली. बऱ्याच दिवसानंतर मीतने एक्सरसाइज केल्याने त्याचं अंग थोडंसं दुखत होतं. माया, माझं अंग थोडं दुखत आहे, मला वाटतं आपण आज घरीच आराम करू, मीत बेडवर पडून आळस देत म्हणाला. त्याला बाहेर फिरायला जायचा कंटाळा आला होता. मीत, असं काही होणार नाहीये, मी आंघोळ करेपर्यंत वाटलं तर थोडा वेळ रेस्ट कर, पण आपल्याला आज फिरायला जायचं आहे, माया ठामपणे म्हणाली. मीत मुद्दाम आळस करत आहे हे तिच्या लक्षात आलं. त्याला हक्कानी असं बोलायला मायाला आता काही वाटत नव्हतं. ती सहजपणे मीतवर हक्क गाजवत होती हे पाहून मीतला देखील छान वाटलं. इतक्या हक्काने आणि प्रेमाने कुणी आग्रह करत असेल तर नाही म्हणणं कसं शक्य होतं? मीतने होकारार्थी मान हलवली आणि बेडवर तसाच पडून राहिला. माया आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली. मीत, उठशील का? बाथरूमच्या बाहेर येत माया त्याला म्हणाली. मीत उशीमध्ये डोकं खुपसून झोपला होता. 5 मिनिटं अजून, मीत म्हणाला. मीतला आणखी एक 5 मिनिटांनी उठेल या विचाराने माया त्याला पुढे काही म्हणाली नाही. दोघांसाठी कॉफी बनवण्यासाठी ती किचनमध्ये गेली. मीत आत्तापर्यंत उठला असेल आणि त्याला कॉफी द्यावी म्हणून ती परत बेडरूममध्ये आली तर मीत अजूनही तसाच झोपलेलाच होता. मीत, उठशील का? आत्ता नाही उठलास तर आपण सगळं काही मिस करू आणि काही पण पाहायला मिळणार नाही, माया थोडी जोरातच म्हणाली.
आणखी 5 मिनिटं माया, मीत बोलला. शांत वातावरण, त्यात केवळ समुद्राच्या पाण्याचा आवाज आणि खिडकीतून येणारा सकाळचा मंद प्रकाश. या अशा वातावरणात कितीही वेळ झोपलं तरी छानच वाटलं असतं, हे माया नाकारू शकत नव्हती. हे 5 मिनिटं म्हणजे नक्की किती वेळ असतो तुझ्या घड्याळामध्ये? तुझ्यासाठी 5 मिनिटे म्हणजे अर्धा तास की काय? बेडजवळ जात माया म्हणाली. माया हळूहळू बेडच्या बाजूला आली आणि त्याला हलकेच हात लावून उठवायचा प्रयत्न करू लागली. अरे किती झोपशील, चल उठ आता, माया प्रेमळपणे म्हणाली. 5 मिनिटं अजून प्लीज, मीतने डोळे अर्धे उघडले आणि पुन्हा बंद करत म्हणाला. तिला हसू आलं. मीत कधी असा वागू शकेल असा तिने विचार देखील केला नव्हता. नाही, 5 मिनिटं नाहीत, आता खरंच उठ. ती त्याला पुन्हा हलवण्यासाठी आणखी थोडं पुढे आली आणि त्याच्या हाताला पकडून त्याला उठवायचं ठरलं. पण काही क्षणातच तिचा हात त्याच्या हातात अडकला आणि तिने संतुलन गमावलं. ती थोडी बॅलन्स गमावून त्याच्यावरच पडली. तो अजूनही अर्ध्या झोपेतच होता, त्यामुळे हे सगळं अचानक घडलं. ती त्याच्या छातीवर पडली. दोघं क्षणभर स्तब्ध झाले. त्यांचे डोळे एकमेकांच्या डोळ्यांमध्ये अडकले होते. क्षणभर तिच्या श्वासाची गती वाढली. ती त्याच्या जवळ होती, इतकी जवळ की ती त्याचा श्वास ऐकू शकत होती. ती त्याच्या छातीवर उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्याही नकळत त्याचा हात तिच्या कमरेवर घट्ट पकडलेला होता. आता त्याचे डोळे पूर्ण उघडले आणि ती त्याच्यावर पडल्याचं लक्षात आलं. त्याने हळूच एक गोड स्मित केलं, पण त्याचंही हृदय धडधडत होतं. सॉरी, मी असं, मला माहिती नाही कसं झालं, माया अवघडत म्हणाली. दोघांच्या डोळ्यात एक प्रकारचं अवघडलेपण होतं, पण त्याचसोबत काहीतरी गोड हळूवार भावना देखील होती. ती त्याच्या छातीवर पडलेली, तिचे केस त्याच्या चेहऱ्यावर आले होते आणि तिचा श्वास त्याच्या श्वासाशी मिसळत होता. दोघांचे डोळे आणखी एकदा एकमेकांशी भिडले. त्या नजरेत काहीतरी नवीन होतं, काही ओळखीचं पण अनोळखीही. ती अजूनही पूर्णपणे लाजली नव्हती, पण आतल्या आत एक गोड भावना तिला जाणवत होती.
दोघं एकमेकांच्या जवळ होते. त्यांच्या नजरा अजूनही एकमेकांमध्ये अडकलेल्या होत्या. त्यांच्यातल्या अंतरात फक्त काही सेंटीमीटरचा फरक होता, पण त्यांच्या मनामध्ये त्याहीपेक्षा कमी अंतर होतं. क्षणभरासाठी त्यांच्यामध्ये शांतता पसरली. त्या निशब्द क्षणी त्यांना काहीतरी नवीन जाणवायला लागलं होतं. जरी ते अजून प्रेमात नव्हते तरी एकमेकांना हळूहळू आवडायला लागले होते. ती त्याच्यावरून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याच्या हातांनी तिला हळुवारपणे थांबवलं. ती उठणार होती, पण त्याचा हात अजूनही तिच्या कमरेभोवती होता. थांब, अजून थोडा वेळ, नकळतपणे मीत बोलून गेला. खरं तर त्याला हे मनातल्या मनात बोलायचं होतं, पण त्याच्या ओठातून हे कधी बाहेर पडलं हे त्याचं त्याला देखील कळलं नाही. काय बोलून गेला हा आत्ता? माया मनातल्या मनात म्हणाली. त्याच्याकडे पाहत ती थोडी लाजली. तिचं हृदय आता अधिक वेगाने धडधडत होतं. ती काही बोलायला निघाली, पण त्याचं बोलणं ऐकून थोडी गोंधळली होती. त्याला खरंच तिच्याबद्दल असं काही वाटतंय का, की हा फक्त मिश्किलपणा होता, हे तिला कळत नव्हतं. काय? ती थोडं गोंधळून आणि लाजून म्हणाली. काही नाही, त्याने हसत उत्तर दिलं, पण त्याच्या डोळ्यात ती काहीतरी नवीन भावना स्पष्ट दिसत होती. दोघे अजून प्रेमात नसले तरी तो क्षण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं रुजवू पाहत होता. काही नाही, अजून थोडा वेळ मला झोपू देतेस का, असं मला म्हणायचं होतं, मीत म्हणाला. त्या अवघड क्षणी काहीतरी वेगळं बोलायचं त्याला सुचलं, पण माया त्याच्या अंगावर पडलेली होती आणि त्याने अजूनही हलकेच तिला धरून ठेवलेलं होतं. त्या क्षणात त्यांच्या मनात लहानसं गोंडस प्रेमाचं बीज अंकुरत होतं का, असा प्रश्न मायाला पडला. ती त्याच्याकडे एक क्षणासाठी पाहत राहिली. त्याच्या डोळ्यांमध्ये ती काहीतरी गूढ पण मोहक शोधत होती. त्या क्षणात त्यांना एकमेकांकडे असलेलं आकर्षण समजत होतं. अजून प्रेमाची पूर्ण भावना नसली तरी पण त्यांची मैत्री एका नवीन वळणावर येत होती. मीतने हलकेच त्याच्या हाताला तिच्या कमरेपासून दूर नेलं. माया लगबगीने उठली.
माझी चूक नाहीये मीत, मी तोल जाऊन पडले, ती संकोचून म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेखा खेळत होती. तिने हे मुद्दाम केलं नाहीये हे तिला मीतला सांगायचं होतं. माया आरशासमोर गेली आणि आवरायला लागली. इतका वेळ अर्धवट झोपेत असलेल्या मीतची आता पूर्ण झोप उडाली होती. तो बेडवर उठून बसला. डोळ्याच्या कोपऱ्यातून तो मायाकडे पाहत होता. काही मिनिटे आत्ता त्याने जो काही अनुभव घेतला होता तो त्याच्या डोळ्यासमोरून जायला तयार नव्हता. मला असं वाटते की देवानेच हे घडवलंय. कदाचित त्याला उठवण्यासाठी नाही तर त्याला आणखी माझ्या जवळ येण्यासाठी, माया मनातल्या मनात म्हणाली. मीत, चल उठ लवकर, आवरून घे, आरशात पाहत माया मीतला बोलली. मायाच्या वाक्याने मीत भानावर आला. तो तडक बेडवरून उठला आणि बाथरूममध्ये गेला. माया पूर्ण तयार होऊन लिव्हिंग रूममध्ये जाऊन बसली. दोघेही आवरून मार्क अंकलनी त्यांच्यासाठी प्लॅन केलेल्या सिंगापूरमधील पर्यटन स्थळांच्या सफारीसाठी निघाले. केविन घराबाहेर त्यांची वाट पाहत थांबला होता. ते कारमध्ये बसले. दिवसभरात कुठे कुठे घेऊन जायचं आहे हे मार्क अंकलनी आधीच केविनला ठरवून दिलं होतं. त्यानुसार तो कार पहिल्या स्पॉटवर घेऊन जाण्यासाठी निघाला. माया आणि मीत खिडकीतून बाहेर पाहत बसले होते. काही वेळापूर्वी बेडरूममध्ये जो प्रकार घडला तो प्रकार दोघांच्याही मनामध्ये घोळत होता. काही वेळातच ते पहिल्या पर्यटन स्थळाजवळ पोहोचले. आकाशात उंच फिरणारं मोठं फेरी व्हील पाहून मायाच्या डोळ्यात भीती आणि कौतुक एकाच वेळी दिसलं. मीतसोबत ॲडव्हेंचर पार्कमध्ये राईड्स केल्याने तिच्या मनातली भीती काही अंशी मावळली होती. हे खूप मोठं आहे मीत, आकाश पाळण्याकडे पाहत माया म्हणाली. हो माया, यात बसलं की सिंगापूरचं सुंदर दृश्य पाहायला मिळेल, मीत म्हणाला. त्यांनी तिकीटं घेतलं आणि फेरीव्हीलमध्ये चढले. आकाश पाळणा जसजसा वर जात होता तसतसा संपूर्ण सिंगापूरचं विहंगमय दृश्य त्या दोघांना दिसत होतं. दोघेही शांत बसून त्या क्षणाचा आनंद घेत होते की दोघेही एकमेकांच्या विचारात होते.
जरी बोलत नसले तरी त्यांच्या मनात एक अदृश्य संवाद चालू होता. आकाश पाळणा आणखी वर गेला आणि सिंगापूरचा अद्भुत नजारा त्यांच्या नजरेत भरला. मीत मायाकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरच्या भावनांमध्ये एक वेगळं सौंदर्य होतं. ती खिडकीतून बाहेर बघत होती. मीतने नकळत मायाचा हात धरला. त्या क्षणी मायाच्या मनात काहीतरी चुकचुकलं, पण तिने ते लपवलं. त्यावेळी काही बोलायची गरज नव्हती, स्पर्शच पुरेसा होता. आकाश पाळण्याच्या सफारीनंतर ते सेंटोसा बेटावर पोहोचले. तिथे त्यांनी रोपवेचा आनंद घेतला. त्यानंतर त्यांनी मॅडम तुसाद म्युझियममध्ये सेलिब्रिटींच्या मेणाच्या पुतळ्यांसोबत गमतीशीर फोटो काढले. मीत प्रत्येक फोटोमध्ये वेगवेगळे खोडकर चेहरे करत होता, तर माया त्याच्याकडे पाहून हसत होती. मीतचं लहान मुलासारखं वागणं तिला खूप आवडत होतं. त्यानंतर ते रिव्हर बोट राईडला गेले. बोट पाण्यावरून शांतपणे वाहत होती आणि सिंगापूरच्या दिव्यांनी उजळलेलं ते दृश्य पाहताना मीतने पुन्हा तिचा हात हातात घेतला. त्यावेळी मीत आणि माया दोघेही काही बोलले नाहीत, पण त्यांचं नातं एकमेकांना समजून घेत जवळ येत होतं. रिव्हर बोट राईडनंतर केविन त्यांना सिंगापूरच्या फेमस मार्केटमध्ये घेऊन गेला. रंगीबेरंगी आणि गजबजलेल्या बाजारात मीत आणि माया हळूहळू प्रवेश करत होते. बाजाराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आत पाऊल टाकताच दोन्ही बाजूंनी रचलेल्या दुकानांतून विविध वस्त्र, शोपीस आणि स्थानिक हस्तकलेच्या वस्तू लटकत असलेलं त्यांना दिसलं. प्रत्येक स्टॉल जणू काही नवीन अनुभव देणारं होतं असं भासत होतं. जिथे नजर जाईल तिथे रंगांची उधळण आणि उत्सुकतेने खरेदी करणाऱ्या पर्यटकांची गर्दी दिसत होती. मीतला हे ठिकाण नेहमीसारखं बाजारपेठेसारखं वाटत नव्हतं. हे काहीतरी वेगळं होतं. तो मायाच्या बाजूने चालत होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंदी आणि उत्साही भाव पाहून तोही काहीसा प्रसन्न झाला. माया नेहमीप्रमाणे शांत नव्हती. आज तिच्यात एक वेगळीच ओढ, एक प्रकारचा आनंद दिसत होता.
किती सुंदर आहे हे ठिकाण, एका गोड हसऱ्या आवाजात माया म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर एक लहान मुलगी जेव्हा बाजारात पहिल्यांदा येते तसाच भाव होता. हो, खरंच, मीत तिच्याकडे बघत म्हणाला. पण तो त्या क्षणी बाजारपेठेतील रंगीत दृश्यांपेक्षा तिच्या चेहऱ्याकडेच जास्त पाहत होता. दोघंही एकत्र चालत असताना मीत हळूहळू तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. तिचं सगळ्यांकडे लक्ष देणं, प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींचा विचार करणं त्याला आवडत होतं. मीत आणि माया एका हेरिटेज वस्त्रांच्या दुकानासमोर थांबले. माया आजोबांसाठी भेटवस्तू घ्यायचं ठरवत होती. ती बारकाईने दुकानातल्या वस्त्रांना न्याहाळत होती, जे पारंपरिक पण अत्यंत सुंदर दिसत होते. आपल्या दादूंसाठी काहीतरी खास हवं, माया मीतकडे बघत म्हणाली. तिला काहीतरी अर्थपूर्ण आणि दीर्घकाळ टिकणारी वस्तू हवी होती, जी त्यांच्या आजोबांना आठवणींचा आधार देईल. दुकानाच्या एका कोपऱ्यात मायाने एक पारंपरिक रेशमी शॉल पाहिली. ही शॉल अगदी नाजूक कापडात विणलेली होती. त्यावर सोनेरी आणि चंदेरी काम केलेलं होतं. त्यावर एक भव्य आणि प्राचीन डिझाईन होतं, ज्यामध्ये समृद्धी आणि दीर्घायुष्याचा अर्थ असलेलं चिन्ह दिसत होतं. मायाने ती शॉल हातात घेतली आणि मीतला दाखवली. मीत, हे कसं वाटत आहे? दादूंना रेशमी शॉल आवडेल ना? मायाने उत्साहाने विचारलं. मीत त्या शॉलकडे पाहून प्रसन्न हसला. हो, अगदी योग्य आहे, त्यांना हे आवडेल, तो म्हणाला. त्या स्टोअरमधून बाहेर पडल्यानंतर माया एका स्टॉलसमोर थांबली, जिथे असंख्य सुगंधी परफ्यूमचे सेट होते. तिने काही परफ्यूम ट्राय केले आणि त्यातले काही सेट तिने विकत घेतले. हे रोझीसाठी. एकदा तिच्यासोबत चर्चा करताना मला जाणवलं होतं की तिला परफ्यूमचा खूप लगाव आहे. त्यांना असा शांत सुगंध आवडतो, माया म्हणाली. मीत अवाक झाला. तिच्या या लहान सहान पण मनापासून असलेल्या विचाराने तो भारावून गेला. माया जशी सगळ्या लहान सहान गोष्टीतूनही सगळ्यांसाठी काहीतरी घेत होती, तसंच ती भविष्यात त्यांच्या नात्यातील प्रत्येक गोष्टीत देखील तशीच सजग राहील असं त्याला वाटलं.
ते पुढे एका कपड्याच्या दुकानात गेले, जिथे विविध रंगीबेरंगी ड्रेसचा खजिना होता. माया खूप विचारपूर्वक ते ड्रेस पाहत होती. एका ड्रेसकडे पाहून तिने हलकं स्मित केलं. हे परीसाठी, तिला हे रंग आवडतात. मीतकडे पाहत तो ड्रेस हातात घेऊन माया म्हणाली. ती पुढे एका दागिन्यांच्या दुकानाकडे गेली. तिने तिथल्या दागिन्यांना बारकाईने पाहिलं आणि सुंदर कंगनची निवड केली. हे कंगन लिशासाठी, ती त्याला दाखवत म्हणाली. त्याच प्रकारचं दुसरं एक कंगन तिने अंकितासाठी देखील खरेदी केलं. मीत तिचं हे सगळं बारकाईने आणि कौतुकाने बघत होता. तिला सगळ्यांचा इतका विचार करताना पाहून त्याच्या मनात तिच्याबद्दलचा आदर वाढला. ती प्रत्येक गोष्टीत दुसऱ्यांचा विचार करत होती. तिचं सगळ्यांवरचं प्रेम जणू प्रत्येक खरेदीतून उमटत होतं. मीत हळूहळू तिच्या विचारांमध्ये गुंतत चालला होता. तो थोडा वेळ शांत राहून तिच्या प्रत्येक हालचालीचं निरीक्षण करत होता. तो तिच्यातल्या आपुलकीचा, प्रेमाचा गोडवा अनुभवत होता. शोपीस, घरातल्या सजावटीच्या वस्तू, सिंगापूरमधल्या काही स्पेशल गोष्टी, काही दागिने त्यांनी सगळ्यांसाठी खरेदी केले. तू सगळ्यांचा किती विचार करतेस, मीत तिच्या स्वभावाचं कौतुक करत म्हणाला. तुला असं नाही वाटत का, आपले लोक आपल्यासाठी खूप काही करतात? त्यांचं प्रेम मी नेहमीच माझ्यासोबत ठेवते, माया स्मितहास्य करत म्हणाली. तिच्या शब्दातला गोडवा आणि नितळ विचार मीतच्या मनाला स्पर्शून गेला. ते दोघं पुढे चालत होते. मीत तिच्या हळुवार स्वभावात हरवला होता. तो तिच्या प्रत्येक हालचाली, तिच्या बोलण्यातील मृदुता आणि ती व्यक्त करणारी आपुलकी पाहून तिच्याबद्दलचं त्याचं आकर्षण वाढत होतं. तू खूप खास आहेस माया, मीत अचानक म्हणाला. माया त्याच्या या अचानक आलेल्या वाक्यामुळे थोडीशी आश्चर्यचकित झाली. ती थोडा वेळ गप्प राहिली. खास का? त्याच्या डोळ्यात बघत ती म्हणाली. तुझं सगळ्यांबद्दल असलेलं प्रेम आणि आपुलकी पाहून मला वाटतंय की मीही तुझ्यातल्या या गुणांमध्ये गुंतत चाललो आहे, मीतने स्पष्टपणे सांगितलं.
माया त्याचं बोलणं ऐकून हळुवारपणे हसली. तिच्या चेहऱ्यावर एक लाजरी पण आनंदी भावना उमटली. त्या क्षणी दोघांमध्ये एक प्रकारचं नवं नातं तयार झालं होतं. मीतला वाटत होतं की माया ही फक्त त्याची कागदोपत्री पत्नी नाही, तर ती त्याच्या आयुष्याची एक महत्त्वाची व्यक्ती बनू शकते. मायालाही मीतबद्दल आदर वाटत होता आणि तिच्या मनातलं त्याचं स्थान अधिक घट्ट होत होतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.